मित्रांनो, एवढ्या दिवस बरेच विद्यार्थी विचारत होते की तलाठी भरतीचा रिझल्ट कधी लागणार कधी लागणार आणि याला आता पूर्णविराम भेटलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अजून एक आनंदाची बातमी, जे पण विद्यार्थी अजून पण फॉर्म फिल करायचे राहिले आहेत नक्की फॉर्म फिल करा मित्रांनो, कारण M B A, E M B A आणि बी बी ए अशा डिग्र्या ज्या आहेत त्या आता तुम्हाला घर बसल्या भेटणार आहेत. ही संपूर्ण माहिती कशी होणार, काय प्रोसेस असणार, ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मित्रांनो टीम जी आहे, एक्सपर्ट टीम जी आहे तर ती तुम्हाला callback करणार आहे. त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जो तुम्हाला फॉर्म दिलेला आहे गुगल फॉर्म, तर तो तुम्हाला फक्त फिल करायचा आहे. D Y Patil तर्फे मित्रांनो ही ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे. डिस्क्रिप्शनमधील फॉर्म फिल करायला बिलकुल विसरू नका. आपल्याला जो काय तलाठी भरतीचा रिझल्ट आहे तर तो सव्वीस जानेवारीला मित्रांनो आपल्या हातामध्ये देण्याचा या ठिकाणी नियोजित केलं जात आहे. आपण बघितलेलं आहे मागच्या एक दोन दिवसापासून अगदी युद्ध पातळीवरती याचं काम चाललेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता तलाठी भरतीचा निकाल आठवडाभरात गुणवत्ता यादी बनवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. आणि हे कुठल्या मंत्र्यांनी बोललेलं नाही तर हे बोललेलं आहे मित्रांनो अतिरिक्त जमाबंदी आयुक्त सरिता नरके यांनी मित्रांनो सांगितलेलं आहे, जे की राज्य समन्वयक आहेत तलाठी भरती परीक्षेसाठी. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला आपल्याला निवडपत्र देण्याचे या ठिकाणी नियोजित आहे. त्यामुळे आपली जी प्रतीक्षा होती की कधी लागणार, काय होणार, अजून कोणत्या न्यायालय प्रक्रियेमध्ये अडचणीमध्ये सापडणार का, पुन्हा पेंडिंग पडणार का, सगळ्यांना आता पूर्णविराम भेटलेला आहे. फक्त आता आपल्याला वाट बघायची मित्रांनो सव्वीस जानेवारी, कदाचित त्याच्या अगोदर पण लागू शकतो, परंतु सव्वीस जानेवारीच्या पुढे जाणार नाही असं तरी मित्रांनो यामधून आता आपल्याला दिसतंय. तर ही बातमी मित्रांनो आपल्या इतर तलाठी भरती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण थोडासा दिलासा भेटेल आणि त्यांना पण मित्रांनो ही आनंदाची बातमी भेटेल. की आपला अपकमिंग ज्या पण परीक्षा आहे त्याचा अभ्यास चालू राहू दे. जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी संपूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल, e book, test series, video lecture, T C S, P Y Q, तर मित्रांनो दोनशे पंधरा रुपयामध्ये सर्व आपण उपलब्ध केलेला आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवले तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट फक्त दोनशे पंधरामध्ये उपलब्ध करून दिलं जात आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.